प्रामाणिकता सचोटी आणि निष्ठा हा स्वयंविकासाचा आणि नवतंत्रज्ञान निर्माणाचा आधार आहे विद्यार्थ्यांनी आपल्या अपयशातून शिकण्याची गरज आहे अपयशाने खचून न जाता विद्यार्थ्यांनी यातून मार्ग काढणं काढून यश संपादन केले पाहिजे विविध रणनीती आणि अनेक साधनांच्या माध्यमातून यशाचे शिखर चढता येतात म्हणून निराश न होता प्रामाणिकता राखत यश मिळवावे असे प्रतिपादन निकमार विद्यापीठाच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आणि एच सी लिमिटेडचे प्रमुख श्री अजित गुलाबचंद यांनी केले देशातील पहिले कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटमधील विद्यापीठ म्हणून ओळख असणारी निकमार विद्यापीठ पुणे यांचा पहिला दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निकमार विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल कश्यप होते यावेळी कुलगुरू डॉक्टर सुषमा एस कुलकर्णी परीक्षा नियंत्रक डॉक्टर अधिनाथ दामले आणि कुलसचिव डॉक्टर प्रशांत दवे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते दरम्यान पहिल्या दीक्षांत समारंभात एम बी ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटचा विद्यार्थी लक्ष्मण एम बी ॲडव्हान्स प्रोजेक्ट मॅनेजमेंट दोन हजार चोवीसच्या विद्यार्थी पटगर रवींद्र नारायण एम बी ए रिअल इस्टेट ऑ अँड अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर मॅनेजमेंट दोन हजार चोवीसच्या विद्यार्थी बोंडे कुणाल शांताराम पी जी पी क्वांटिटी सर्विंग आणि कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट दोन हजार चोवीसच्या विद्यार्थी विपुल भादले जी पी क्वांटिटी सर्विंग आणि कॉन्ट्रॅक्ट मॅनेजमेंट दोन हजार तेवीसचा विद्यार्थी प्रजापती शिवप्रसाद बाराखुराम आणि पी जी पी मॅनेजमेंट ऑफ फॅमिली अँड कन्स्ट्रक्शन बिझनेस दोन हजार तेवीसचा विद्यार्थी चौट्या श्रीनेल विजयभाई यांना सुवर्णपदक प्रदान करण्यात आले तसेच विविध विश विद्याशाखेतील सातशे नव्वदहून अधिक पदवीधर विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली Virtue is something you need to develop and cultivate and follow. Integrity is at the base, it lays down the grammar for all the good things that you try to do. Integrity allows you to create trust. It allows you to create teams that rely on you because you are a man or woman of integrity. Integrity helps you to develop things, innovate things because you feel you owe it to improvements that should be brought about and have, therefore, the vigor to do it because of your integrity. Then there is a question of excellence. When you look at excellence, excellence is a pursuit. And this pursuit comes out of integrity and commitment to do those things. These are all features. There has been a journey, and let me take a moment to recall that. nikmar is not only an institution, but it is a thought. It is a vichar planted in 1983 by top industrialists of this country and there has been a lot of hard work all along this journey. There have always been serious brainstorming sessions within the board meetings of NICMAR chaired by Honorable Ajit Gulabchand on various aspects of NICMAR growth.